Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी सप्तशृंगी गड मार्गावर पायरपाडा नजीक भीषण अपघात, थार गाडीची तीन वाहनांना धडक, एक गंभीर जखमी. वणी ते सप्तशृंगी गड या प्रमुख मार्गावर पायरपाडा परिसरात आज दिनांक 31 जानेवारी रोजी भीषण अपघात घडलाय. MH 41 BL 4813 क्रमांकाच्या थार गाडीने समोरून येणाऱ्या तीन वाहनांना जोरदार धडक दिल्याने हा अपघात झालाय. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एका जखमीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. अपघातात सहभागी वाहनांपैकी एक वाहन गुजरात पासिंगचे असल्याचे समजते. जोरदार धडकेमुळे काही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातानंतर काही काळ या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. जखमींना तातडीने वणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गंभीर जखमींवर डॉक्टरांकडून उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू करण्यात आलाय. वेग, निष्काळजी वाहन चालक आणि रस्त्याची परिस्थिती यापैकी नेमके कारण काय याबाबत चौकशी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. वणी सप्तशृंगी गड मार्गावर अपघाताचे प्रमाण वाढत असल्याने वाहन चालकांनी वाहन चालविताना विशेष काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, सागर मोर, वणी, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.